आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
कार्तिकी एकादशी निमित्त रत्नागिरी शहरातील प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विठ्ठल मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
चला दर्शन करायला वा पुढे, चला चला पटापट, चला चला माऊली, चला पुढे, चला दर्शन झालं वा पुढे, चला पटापट, चला पुढे माऊली, चला सरका पुढे पटापट, चला माऊली, पुढे बाहेर चला.
मामा जावं दिसतोय ना? म्हणजे काय? ए, तिकडून कोणाला पाठवू नको.
कार्तिकी एकादशी निमित्त रत्नागिरी शहरातील विठ्ठल मंदिर येथे महिलांनी भजन सादर केले.
कार्तिकी एकादशी निमित्त रत्नागिरी शहरात गेल्या अनेक वर्षांपासून फार मोठी यात्रा भरत असते. त्यामध्ये शहर आणि ग्रामीण भागातील नागरिक मोठ्या संख्येने हजेरी लावून विविध प्रकारच्या वस्तू खरेदी करताना दिसत आहेत.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.